स्प्रेडइट दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. काळजी करू नका, Devendra Fadnavis आंना राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळणार, भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांचं मोठं वक्तव्य. सत्ता स्थापनेसंदर्भातील बैठकीसाठी Eknath Shinde सह Devendra Fadnavis दिल्लीला रवाना. शिंदे, फडणवीस, Ajit Pawar आंची अमित शहांसोबत चर्चा. मुख्यमंत्री पदाच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. मुख्यमंत्री निश्चितीनंतर काही मंत्र्यांच्या नावांवरही दिल्लीत शिक्कामोर्तब होणार. नव्या सरकारमध्ये तरुण चेहऱ्यांना संधी, विश्वसनीय सूत्रांची माहिती. अंबादास दानवेंची पुन्हा congress वर आगपाखाड. अति आत्मविश्वास congress ला नडल्याची टीका. uddhav thackeray ंचं नाव जाहीर केलं असतं तर 5% मतदान वाढलं असतं, अंबादास दानवेंचा टोला. विधानसभेला मित्रपक्षांनी पाठीत केला वार. स्थानिक स्वराज्य संस्थावेळी mva नको, सोलापुरातील ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखांची भूमिका. ईव्हीएम हॅक करता येत असेल तर जाहीररित्या हॅक करून दाखवा. कोणी मोठे इंजिनियर असतील तर त्यांनी ईव्हीएम हॅक होते हे सिद्ध करून दाखवावे, असे आवाहन भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी विरोधकांना दिले आहे. निवडणुकीत पराभूत झालो तरी मीच जनतेचा आमदार, congress नेते अब्दुल सत्तारांची भावना. माझ्या बायकोचं नाव घेऊ नका, ईडीच्या छापेमारीनंतर भडकला राज कुंद्रा. पॉर्नोग्राफी प्रकरणात पुन्हा एकदा ईडीच्या रडारवर.